नमस्कार मंडळी, मी अश्विनी, मिरची किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पडवळीची झटपट होणारी भाजी कशी करायची ते पाहू. त्यासाठी लागणारं साहित्य, साहित्याचे प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. तापलेल्या कढईमध्ये अडीच ते तीन चमचे तेल गरम करून त्यामध्ये अर्धा चमचा जिरं मोहरी छान तडतडून द्यायची आहे. त्यामध्ये नंतर दोन चिमूट हिंग घालायचे आहे. दोन मोठे चिरलेले कांदे घालून कांदा तेलामध्ये छान असा परतायचा आहे. कांदा परतताना गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे. कांदा हा आपल्याला लालसर होईपर्यंत परतायचा आहे. कांदा लालसर झाल्यामुळे भाजी गोडसर लागत नाही. तुम्ही पाहू शकता कांद्याचा कलर लालसर असा झाला आहे. त्यामध्ये आपण कापलेली पडवळ ॲड करून प चिमूटभर हळद त्यामध्ये घालून पडवळला एक वाफ काढायची आहे. मीठ न घालता एक वाफ काढून घेतली आहे. आपण भाजी खालीवर करून त्यामध्ये दोन चमचे धने पावडर, दीड चमचा घरात वाटलेला मसाला, चवीनुसार मीठ घालून हे कोरडे मसाले पडवळमध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. परत एकदा पडवळला दुसरी वाफ काढून घ्यायची आहे. त्यामुळे आपली भाजी पटकन शिजते. तुम्ही पाहू शकता भाजीला तेल सुटले आहे. आपली पडवळ शिजत आलेली आहे. त्यामध्ये आता दोन मोठे चमचे बेसन पीठ भुरभुरणार आहोत. तुम्ही हे पीठ भाजून घेऊ शकता किंवा तसेच टाकू शकता. मी न भाजलेले बेसन पीठ घेतले आहे. हे बेसन पीठ पडवळला छान असे कोटिंग होईल याप्रमाणे मिक्स करून घ्यायचे आहे. बेसन पीठ घातल्यामुळे भाजीला वेगळाच खमंगपणा येतो. tiffine साठी झटपट होणारी ही पडवळची भाजी नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बेसन पीठ ॲड केल्यानंतर परत एकदा पडवळीच्या भाजीला आपण एक वाफ काढून घेणार आहोत. वाफ काढल्यामुळे आपले बेसन छान असे खमंग वाफलून निघते व भाजी आपली पटकन होते. भाजी आपली तयार झाली आहे. त्याच्यामध्ये आता भरपूर अशी कोथिंबीर घालून मिक्स करून घ्यायची आहे. पडवळ आपली जर निब्बर असेल तर त्याच्यामध्ये थोडं पाणी शिंपडून परत एकदा वाफ घ्यायची आहे. आपली भाजी तयार झाली आहे. भाजी आता आपण सर्व करून घेऊया. ही पडवळची भाजी चपातीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत अतिशय चविष्ट लागते. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा.